आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राज्यात ओला दुष्काळ जाहीर करून मदत द्या, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांची मागणी. नाशिक. सरासरीपेक्षा 110% अधिक पाऊस झाल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच जाहीर केल्याने राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी दुसऱ्या पुराव्याची गरज नाही. त्यामुळे सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी केली. पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले, ओला दुष्काळ जाहीर करण्याऐवजी सरकार बाकीच्या गोष्टी करत आहे. केंद्राने बिहारला मदत केली, पंजाबला मदत केली, महाराष्ट्राबाबत निर्णय टाळाटाळ होत आहे. अजून महाराष्ट्र किती उद्ध्वस्त होण्याची वाट बघत आहात, असा प्रश्न शेट्टी यांनी विचारला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी माझी एवढीच विनंती आहे, महाराष्ट्राला गृहीत धरू नका, महागात पडेल, असा इशाराही त्यांनी दिलाय. सरकारनेच पावसामुळे 18 लाख हेक्टर क्षेत्राचे नुकसान झाल्याचे जाहीर केले होते. आता ते 24 लाख हेक्टरवर गेले असून अजूनही पाऊस सुरू असल्यामुळे हे नुकसान 35 लाख हेक्टरवर जाऊ शकते. त्यामुळे सरकारने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तात्काळ दिलासा देण्याची गरज आहे. ज्या शेतकऱ्यांनी पिकांसाठी अर्ज काढले त्यांचे कर्ज तात्काळ माफ करावे. तसेच ज्यांनी कर्ज न घेता खासगी सावकार किंवा इतर मार्गाने पैसा उचलला आहे त्यांना बँका किती कर्ज देऊ शकतात तेवढी रक्कम नुकसान भरपाई स्वरूपात द्यावी. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे शिक्षण शुल्कही माफ करावे, अशी मागणी त्यांनी केली. बागलाण वृत्तांतसाठी संपादक विनायक इनामदार.